नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी पुन्हा एकदा अनवर भाई तुमचे सर्वांचे Saibaba dairy farm या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप छान व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ संपूर्णपणे शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला कोणत्याही प्रकारे स्किप करू नका, कारण आज तारीख 31 मे 2025पासून ते 5 जून 2025पर्यंत आपल्याकडे या 20 ते 25 गायी विक्रीसाठी उपलब्ध साईबाबा डेअरी फार्ममार्फत झालेले आहे. ज्या पशुपालक मित्रांना या गाया खरेदी करायच्या आहे त्यांनी निश्चिंतपणे दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. मोबाईल नंबर आहे 9881450147 आणि पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, शिर्डीपासून दक्षिणेला 20 किलोमीटर गाव कोल्हार बुद्रुक आणि पश्चिमेला कोल्हारपासून 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावर लोणी मार्केट. तर बघा पशुपालक मित्रांनो, ही सेकंड लॅक्टेशनची HF क्वालिटीची गाय आहे आणि या गायीने फर्स्ट लॅक्टेशनला 22 ते 23 लिटर दूध दिलेले आहे आणि या गायीची व्हरायटी ABS सिमेंटची आहे आणि 6 दातीच गाय आहे. पशुपालक मित्रांनो, ही गाय 25+ आहे. आता हिचे सेकंड लॅक्टेशन आहे. आता जर तुम्हाला ही गाय जर खरेदी करायची असेल पशुपालक मित्रांनो, तर निश्चिंतपणे तुम्ही या गायीची खरेदी करण्यासाठी तिचा बायोडाटा विचारू शकता आणि कॉल करू शकता. पशुपालक मित्रांनो, कॉल करण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअपचा उपयोग करू नये. जो रेग्युलर कॉल आहे तो रेग्युलर कॉल तुम्ही करून सर्व प्रकारे माहिती विचारून घेऊ शकता. पशुपालक मित्रांनो, ही दुसरी गाय बघा, ही गाय पण आहे बायफची आणि प्युअर आहे, तांबडी आहे. 27 ते 28 लिटर दूध देण्याची क्षमता आहे. आता सध्या तिच्या पोटामध्ये तिसरे वासरू आहे. फर्स्ट लॅक्टेशनला आणि सेकंड लॅक्टेशनला तिने 22 आणि 25 लिटर दूध दिलेले आहे. आत्ता सध्या ती 27 लिटर दूध देण्याची क्षमता गाय ठेवते आणि तिला बायफ सिमेंस भरलेला आहे. पशुपालक मित्रांनो, ही गाय पण खरेदी करण्यासाठी तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही कॉल करू शकता. आता तिसरी गाय बघू शकता पशुपालक मित्रांनो, ही सेकंड लॅक्टेशनची गाय आहे आणि फर्स्ट लॅक्टेशनला हिने 20+ दूध दिलेले आहे आणि ही पण 6 दातीच आहे. तर पशुपालक मित्रांनो, सर्व प्रकारे तुम्हाला या गाया मी सोडून दाखवून संपूर्णपणे गायांची माहिती देऊन तुमच्यासाठी एकदम सोयीस्कर असा व्हिडिओ बनवून यूट्यूबला अपलोड केलेला आहे, जेणेकरून तुमची कोणत्याही प्रकारे गैरसोय होणार नाही. पशुपालक मित्रांनो, गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम सडमुख्य अंगपडीची गॅरंटी मिळेलच आणि सोबत तुम्हाला गाई खरेदी करून दिल्यानंतर ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल, राहण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही 100% साईबाबा डेअरी फार्मशी व्हिजिट करा आणि चांगल्या चांगल्या गाया खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर ही पण बघा पशुपालक मित्रांनो, ही पण 6 दातीच आहे आणि दुसऱ्या वेतनाची आहे. फर्स्ट लॅक्टेशनला 20+ आहे, आता सेकंड लॅक्टेशन आहे, जवळजवळ 22 ते 24 लिटर दूध देण्याची क्षमता ठेवते. आता ही पण गाय बघू शकता पशुपालक मित्रांनो, ही सेकंड लॅक्टेशनची गाय आहे आणि ह्या गायीने जवळजवळ 20 प्लसच दूध दिलेले आहे आणि हिला पण ABS सिमेंटची ब्रीडिंग आहे आणि 6 दाती गाय आहे. हिची पण किंमत तुम्ही कॉल करून विचारू शकता. जवळजवळ मी 25 ते 30 गायांचा व्हिडिओ काढून अपलोड केलेला आहे. व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओला स्किप केल्यानंतर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला या गायांची माहितीच मिळणार नाही. आणि गाया तुम्हाला आवडल्या तर तुम्ही त्या गायांचा स्क्रीनशॉट टाका, सॉरी स्क्रीनशॉट काढा आणि तो व्हॉट्सअपला टाका आणि व्हॉट्सअपला टाकल्यानंतर तुम्ही कॉल करून त्याची माहिती विचारा. व्हॉट्सअपला टायपिंग करून माहिती विचारू नका, कारण इतका वेळ आपल्या जवळ नाही पशुपालक मित्रांनो. आता ही बघा, ही पण सेकंड लॅक्टेशनची आहे. फर्स्ट लॅक्टेशनला हिने पण 20 प्लसच दूध दिलेलं आहे. 6 दातीच गाय आहे. गाया धुतलेल्या नाही पशुपालक मित्रांनो. गाया जशा टेम्पोतून उतरल्या तशा तुमच्यासाठी हा व्हिडिओ डायरेक्ट अपलोड करून तुमच्यासाठी यूट्यूबला मी सोडलेला आहे. आता ही पण बघा पशुपालक मित्रांनो, अशा सुंदर सुंदर गाया आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत विक्रीसाठी येत असतात. बघा यांची बॉडी स्ट्रक्चर बघा, यांची क्वालिटी बघा, हाईट बघा, पर्सनॅलिटी बघा. एकूण या एका फार्मवर 9 गाया उपलब्ध आहे आणि पुढील गाया पण भरपूर फार्मिंगवर उपलब्ध आहे. ज्या पशुपालक मित्रांना गाई खरेदी करण्यासाठी इच्छा असेल, आनंद असेल, इच्छुकता असेल त्यांनीच कॉल करावे. तसेच पशुपालक मित्रांनो, हप्त्यामधील 7च्या 7 दिवशी तुम्हाला गाई खरेदी विक्री करून दिली जाईल. पशुपालक मित्रांनो बघू शकता, आता ही गाय बघा, फर्स्ट लॅक्टेशनची आहे आणि ही 4 दात कालवड आहे. एक नंबर बॉडी स्ट्रक्चर आहे, पुऱ्या मापाची आहे, कोठेबाज आहे. बॉडी स्ट्रक्चर बघू शकता, क्वालिटी बघू शकता आणि या गाईची हाईट जवळजवळ 5 फुटाच्या वरती आहे. आणि कंटिन्यू पशुपालक मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्ममार्फत गाई विक्री होत असते आणि आपल्याकडे महाराष्ट्रातून अनेक प्रकारचे शेतकरी मित्र, पशुपालक मित्र गाई खरेदी करण्यासाठी येत असतात. त्यांची इथे राहण्याची सुविधा पण केली जाते, तसेच जेवणाची सोय केली जाते आणि सर्वात महत्त्वाची सोय म्हणजे या गायी खरेदी केल्यानंतर त्यांना इथून ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध करून दिली जाते.
पशुपालक मित्रांनो, कंटिन्यू आपल्याकडे तुम्ही येत चला, तुम्हाला अनेक प्रकारच्या गायी खरेदी करून दिल्या जातील. आपल्या पण गायी तुम्हाला दाखवल्या जातील. तसेच लोणी मार्केटमध्ये पण आपली दावण आहे. पशुपालक मित्रांनो, तुम्ही तिथे येऊनसुद्धा गायी खरेदी करू शकता. पशुपालक मित्रांनो, अशा ब्रँडेड वस्तू खरेदी करण्यासाठी एकमेव ठिकाण म्हणजे साईबाबा dairy farm आहे. तर चला पशुपालक मित्रांनो, आता पार्ट 2मधील तुम्हाला मी गायी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता ही बघा, ह्या दुसऱ्या फार्मवरील गाय आहे आणि ही गाय कडकुने हवारीला आहे आणि या गायीने दुसऱ्या वेतनाला जवळजवळ 26 लिटर दूध दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर ही गाय खरेदी करायची असेल तरी पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही पण बघा पशुपालक मित्रांनो, ही पण दुसऱ्या वेतनाची गाय आहे, खूप छान आहे, काळी बांडी आहे, 6 दाती आहे आणि 25 लिटर दूध देण्याची क्षमता ठेवते. पशुपालक मित्रांनो, ही पण गाय बघू शकता तुम्ही. ही गाय वेललेली आहे आणि हिच्या खाली खोंड आहे. आता सध्या ती 18 लिटरवर दुधावर आहे. पुढील गाय बघू शकता पशुपालक मित्रांनो, ही गाय 6 दाती असून दुसऱ्या वेतनाची गाय आहे आणि ही पण गाय वेललेली आहे पशुपालक मित्रांनो आणि हिच्या खाली खोंड आहे आणि हिची डिलिव्हरी होऊन जवळजवळ 4 ते 5 दिवस झालेले आहे आणि सरासरी आता ती 18 ते 19 लिटरच्या दरम्यान दुधावर आहे. पशुपालक मित्रांनो, आता तुम्हाला 3 नंबरचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही गाय बघू शकता पशुपालक मित्रांनो, ही गाय फर्स्ट लॅक्टेशनची आहे आणि 4 दात कालवड आहे पशुपालक मित्रांनो, 10 वर्षाचा धडा आहे. आणि आपल्याकडे पशुपालक मित्रांनो खूप मोठ्या मोठ्या farming चे कॉन्टॅक्ट आहे. जवळजवळ 100 ते 125 Farm आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. पशुपालक मित्रांना जर गाय खरेदी करायच्या असेल, त्यांची इच्छा असेल की farming वर येऊन गाई खरेदी करावी, तर तुम्ही साईबाबा डेअरी फार्मशी संपर्क साधायचा आहे आणि संपर्क साधल्यानंतर तुम्ही डायरेक्ट आपल्याकडे येऊन तुम्हाला खेडोपाडी नेऊन तुम्हाला गाई खरेदी करून दिली जाईल. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला वाटेल की आम्हाला मार्केटमध्ये गाय घ्यायची आहे लोणी मार्केटमध्ये, तर तुम्हाला तिथे पण गाई खरेदी करून दिली जाईल. गाई खरेदी केल्यानंतर पशुपालक मित्रांनो, गाईची पावती बनवून घेणे खूप गरजेचे असते. तरी पण पशुपालक मित्रांनो, तुम्ही अशा टॉप क्वालिटीच्या गाया बघू शकता. आता बघा, ही व्हिडिओमध्ये दिसत असलेली ही पण HF क्वालिटीची काळी बांडी प्युअर हुंडी, ही 2 दात कालवड आहे आणि एक 4 दात कालवड आहे आणि ही पण 4 दात आहे. जवळजवळ 5 ते 6 गायी आपल्या या 3 नंबरच्या farming वर विक्रीसाठी उपलब्ध आहे. तसेच एक वेललेली गाय आहे, त्याच्या खाली खोंड पण आहे बघा. आणि ही गाय बुधवारी वेललेली असून सध्या ती 17 ते 18 लिटर दुधावर आहे.
तर पशुपालक मित्रांनो, जर या गाईचा तुम्हाला अर्जंट दुधासाठी व्यवहार करायचा असेल तर तुम्हाला ही सुद्धा गाय जागेवर पिळून आपण देऊ शकतो. आणि पशुपालक मित्रांनो, हिच्या खाली खोंड आहे आणि गाय खूप छान आहे, चांगली आहे, 6 दात आहे. आणि या गायांचा व्यवहार एकदम सुरळीत होईल, पारदर्शक होईल, चांगला होईल, तुमच्या खिशाला परवडेल असाच व्यवहार केला जाईल. पशुपालक मित्रांनो, तुम्ही येण्याचा प्रयत्न करत चला. तर चला पशुपालक मित्रांनो, या गाया तुम्ही बघितल्या असतील. आता या पार्ट 4च्या गाया तुम्ही बघू शकता. आता पार्ट 4मध्ये या गाया खूप मोठ्या मोठ्या हायटेड गाय आहे, उंच पुऱ्या मापाच्या आहे, बॉडी स्ट्रक्चर छान आहे, 6 दाती गाय आहे. समोरील व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. आणि दूध देण्याची क्षमता 25च्या आसपास आहे. ही पण 6 दातीच आहे, याची पण दूध देण्याची क्षमता 24 ते 25 लिटर आहे. पुढील गाय पण तुम्ही बघू शकता पशुपालक मित्रांनो. आता हीच बघून घ्या पशुपालक मित्रांनो, संपूर्णपणे हिचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आता ही बघा, ही पण 25 लिटर दूध देण्याची क्षमता ठेवते. ती पण 6 दातीच आहे. आणि ती शेवटची पांढरी ती जवळजवळ 25 लिटर दूध देण्याची क्षमता ठेवते. आता ही गाय बघा, ही गाय एक छोटी गाय आहे, मीडियम जातीची गाय आहे. ती जवळजवळ 18 ते 19 लिटर दूध देण्याची क्षमता ठेवते. आणि ही बघू शकता समोरील, ती 20 प्लस आहे. म्हणजे सगळ्या गायी 6 लिटर दूध देण्याची क्षमता ठेवतात. आता पशुपालक मित्रांनो, पार्ट नंबर 5मध्ये बघू शकता तुम्ही, ही फर्स्ट लॅक्टेशनची कारोड आहे, दुसऱ्या फार्मिंगवरील कालवड आहे. बघा कालवडीचे क्वालिटी बघा, फर्स्ट लॅक्टेशनची आहे आणि जवळजवळ ही गाय दूध देईल 18 ते 19 लिटर. दोन दोन दातीच कालवडी आहे. पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच आपण साईबाबा डेअरी फार्मशी संपर्क करा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला, फॉलो करत चला आणि आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत गाया खरेदी करण्याचा प्रयत्न करत चला.